आमदार प्रणिती शिंदे यांच्या विजयाप्रित्यर्थ शिवसेना राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. सोलापूरच्या पहिला महिला खासदार होण्याचा इतिहास प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांनी घडवला असून 81,621 मतांच्या मताधिक्याने त्या निवडून आल्या आहेत. आमदार प्रणिती शिंदे यांच्या ऐतिहासिक विजयाप्रित्यर्थ शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने जल्लोष करण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील बोलताना म्हणाले की, भाजपच्या अन्यायकारक धोरणाला कंटाळून जनतेने हा विजय प्राप्त करून दिलेला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील जनतेचा कौल हा शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसकडे असणार आहे, असा विश्वास यावेळी बोलताना त्यांनी व्यक्त केला. तसेच शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महेश माने, शिवसेना संतोष पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. यावेळी दक्षिण सोलापूर तालुक्यातील शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे Hello Reporter News चॅनलचे संपादक सागर कोळी यांनी.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणिती साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, आता कसं वाटतंय? अरे, आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
प्रणिती शिंदे नूतन खासदार यांना मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सर्व आमचे महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते, शिवसैनिकांना सर्वांना अभिनंदन करतो प्रथमतः मी, कारण या सर्वसामान्य जनतेने या निवडणूक हातात घेतलं होतं. या भाजपच्या धोरणामुळं, हुकुमशाहीमुळं कंटाळले होते लोक आणि महागाई वाढले होतं, महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, शेतकरी अडचणीत आहेत, युवा वर्ग अडचणीत आहेत, सर्वसामान्य लोक आज अडचणीत आहेत. म्हणून या सर्वसामान्य जनतेने या भाजपला धडा शिकवला आहे आणि या शिंदे सरकारला देखील धडा शिकवलेला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील महाविकास आघाडी मोठ्या फरकानं विजय होणार, पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं मुख्यमंत्री होणार, मी असं ठामपणे आज इथं सांगतो मी आज.
ह्या भारतीय लोकशाहीचा खऱ्या अर्थाने विजय झाला असं वाटतंय. एक तपाच्या वनवासाच्या नंतर आज कुठेतरी लोकशाहीला जाग आली आणि लोकशाहीला न्याय मिळत असं वाटतंय. कारण गेली 150 वर्ष इंग्रज स्वातंत्र्य पारतंत्र्य इंग्रजांनी राज्य केलं, भारत पारतंत्र्यामध्ये होता. पण गेले 10 वर्षाचं पारतंत्र्य जर बघितलं तर प्रत्येक सामान्य माणसाला वाटायचं की शिवाजी महाराजांच्या कामाचे वाक्य होतं, "इडापिडा टळू दे, बळीराजाचं राज्य येऊ दे." गेली 10 वर्ष प्रत्येक कष्टकरी सामान्य जनता, शेतकरी हा.
म्हणत होता की इडापिडा कधी आणि बळीराजा कधी राज येईल. ह्या निकालाच्या माध्यमातून मी मोदी, शहा, भाजपा आणि त्या संघटना RSSचा इशारा देऊ इच्छित आहे की हे राज्य, हा देश बळीराजाचा आहे. ह्या निकालाने ते सिद्ध करून दाखवलं आहे. आमची महाविकास आघाडी, महाविकास आघाडीमधला प्रत्येक घटक पक्ष, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना असू द्या, शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जी राष्ट्रवादी असू द्या किंवा काँग्रेस असू द्या, ह्या सगळ्यांनी एकजुटीनं काम केल्यामुळं आज मोदीला सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणल्या जाणारी भाजपला आज त्यांच्या सिंगल लार्जेस्ट पार्टी भाजपाला बहुमत गाठणं देखील अशक्य होत आहे कुठेतरी.
काय? या मोदी शहाचं करायचं काय? या कमळाबाईचं करायचं काय? करायचं काय? या रामा सातपुतेचं करायचं काय? या नरेंद्र मोदीचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? या सुभाष बाबूचं करायचं काय? या विजय मालकाचं करायचं काय? या रामा सातपुतेचं करायचं काय? भाजपच्या बैलाला, भाजपच्या बैलाला.